मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज स्पेशल अशी एक डिश घेऊन आले आहे, ते म्हणजे मलाई कुल्फी. चला तर मग वेळ न घालवता लगेचच होममेड अशी पाहूया मलाई कुल्फी. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरूच नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे मलाई कुल्फी बनवण्यासाठी इथे थोडं मी वेगळं साहित्य घेतलं आहे. इथे मी पनीर घेतलं आहे, इथे खवा घेतला आहे, साखर, इथे पिस्त्याचे मोठे मोठेच हे ठेचून घेतले आहेत, इथे बदाम हे सेम ठेचून घेतलं आहे, काजू आणि चवीनुसार वेलची पावडर. चला तर मग लगेचच कृतीला सुरुवात करूया. तर पहा, इथे दीड लिटर मी दूध घेतलं आहे आणि इथे आपण गॅसची फ्लेम ऑन करून घेत आहे. आता इथे आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे आणि त्याच्यासाठी मी इथे गॅसची फ्लेम हाय ठेवणार आहे. तर आता पहा, इथे ही साई अशी वरती येत आहे. तर कुल्फी बनवण्यासाठी आपल्याला ही अशी साई वरती येऊ द्यायची नाही, हे ढवळत राहायचं. आणि इथे पहा, जे असं साईडला एक्स्ट्रा जे साई चिकटत असते तेही ह्याच्यामध्येच काढून घ्यायची सगळ्या साईडून. तर पहा किती छान अशी उकळी आली आहे. आणखीन ही अशी साईडची जी साई तयार होते ही अशी काढून घ्यायची. बघा, अजून इथे आपल्याला तीन ते चार मिनिटं असंच उकळवून घ्यायचं आहे. आणखीन हे हा फेस जो आहे दुधाचा हे साईड साईडला जाऊन पुन्हा हार्ड होते, हिला आधीच काढून घ्यायचे, म्हणजे छान असे मलाई असं घट्टसर दूध तयार होतं. आता इथे मी दोन ते तीन मिनिटं आणखीन उकळवून घेणार आहे आहे तसंच. तर पहा, आता याच्यामध्ये आपण साखर घालून घ्यायची आहे. इथे मी साखरेचं प्रमाण थोडं जास्त वापरत आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर जास्त घाला, नसेल तर कमी जास्त करू शकता तुम्ही. आता ही साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता इथे गॅसची फ्लेम मिडियम केली आहे मी.
आता इथे मी आणखीन दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित दुधाला उकळवून घेणार आहे आणि कंटिन्यू असे हे जे साई मध्ये काढत राहणार आहे साईडची. हीच प्रोसेस असते मलाई कुल्फी बनवण्यासाठी. तर पहा इथे साखर आपली व्यवस्थित मेल्ट झाली आहे आणि साखर टाकून इथे दोन ते तीन मिनिटे हे झाले आहेत. आता एकदा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून ह्याच्यामध्ये आपल्याला खवा घालून घ्यायचा आहे. इथे मी कस्टर्ड पावडर किंवा कॉर्नफ्लोअरचा वापर केला नाही. आता इथे खवा घालून घ्यायचा आहे. तुम्हाला जर खवा घालायचा नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लोअर किंवा कस्टर्ड पावडरचा वापर करू शकता. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खव्याने पहा लगेच कलर चेंज होतो दुधाचा. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला खवा सगळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. एकही खव्याची गुठळी ठेवायची नाही. आता पहा खवा इथे व्यवस्थित सगळं आपण मिक्स करून घेतला आहे. एकही गुठळी खव्याची इथे दिसत नाही. आता इथे हे आपल्याला सहा ते सात मिनिटं व्यवस्थित मिक्स करत शिजवून घ्यायचं आहे. सगळं थोडंसं घट्टसर होईस्तोवर आणि ते कंटिन्यू हलवत राहणार आहे मी. तर आता पहा इथे व्यवस्थित असं खवा, साखर आणि दूध सगळं व्यवस्थित हे झालं आहे. छान असं शिजलं आहे. बघा दुधाची ही क्वांटिटी कमी झाली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स घालून घेऊया. इथे मी पिस्ता, बदाम आणि काजू हे सगळं आता मी मिक्स करून घेणार आहे. बघा आताच किती छान दिसत आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झालं आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण पनीर घालून घेऊया. पनीर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाही घातले तर काहीच हरकत नाही. इथे एकदम दाणेदार टेक्स्चर येण्यासाठी इथे मी पनीर घालून घेत आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे.
कुल्फी एकदम दाणेदार लागते पनीरने. हेही मी दोन ते तीन मिनिटं मंद आचेवरती शिजवून घेणार आहे. बघा किती छान असं व्यवस्थित सगळं झालं आहे आणि दाटसरपणाही खूप छान आला आहे. आता आपण इथे वेलची पूड घालून घ्यायची आहे. किती छान असा सुगंध सुटला आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम बंद करणार आहे आणि हे थंड करून घ्यायचं आहे आता आपल्याला. तर पहा इथे हे थंड झालं आहे आणि टेक्स्चर पहा एकदम असं दाणेदार वाटत आहे, खूप छान. आता आपण हे मोल्डमध्ये भरून घ्यायचं आहे. तर पहा हे माझ्याकडे असे मोल्ड आहेत, याच्यामध्ये आपण भरून घ्यायचं आहे. बघा आता मी हे सगळे मोल्ड असेच भरून घेणार आहे. आता पहा इथे सगळे मोल्ड माझे भरून झाले आहेत. आता ह्याला मी झाकण लावून असंच सात ते आठ तासासाठी आपण फ्रीझरला ठेवणार आहे. आता आपण हे सात ते आठ तासानंतरच पाहू. तर पहा आठ तासांनी एवढी छान अशी कुल्फी आपली तयार झाली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये स्टिक घालून घ्यायची आहे. पण पहा इथे खूपच टणक आहे, तर मी इथे सुरीने अगोदर करून घेणार आहे. इथे थोडीशी ज्यावेळेस नरम असते तेव्हा जरी तुम्ही त्याच्यामध्ये स्टिक घालून घेतली तरी चालेल. तर बघा जेवढ्यात जाईल तेवढी टाकून घ्यायची. आता ही पाण्यामध्ये टाकून घेऊया आपण. डीप करून घ्यायची. पाणी थोडं कमी करते. थोडीशी फिरवून घ्यायची पाण्यामध्ये अशी.
आणि पहा किती छान अशी निघून आले आहे. तर इथे मी सगळ्यामध्ये स्टिक घालून घेतली आहे. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. खूप छान असे झाले आहे आणि आपण वरून जे पनीर टाकलं होतं त्याच्यामुळे तर खूपच असं छान टेक्स्चर, एकदम असं दाणेदार कुल्फी झाले आहे. आता ह्याच्यावरून आपण थोडीशी गार्निशिंग करूया पिस्ता टाकून. पिस्त्याने खूप छान अशी कुल्फी दिसते. पहा खूप छान अशी मलईदार आपली होममेड दाणेदार कुल्फी तयार आहे. पहा किती सुंदर अशी दिसत आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला Radhika's kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.